ते बोल आता मराठा आरक्षण मिळावं या आधीसाठी आंदोलन चालू आहे आंदोलनामध्ये मराठा म्हणून आलो आहे आणि जरंगे पाटला आम्हाला पाठबळ द्यायसाठी ह्या ठिकाणी आम्ही सगळेजण आलो शेवटी कसं आहे स समाजाचा विषय आहे बघा आता सुरुवात झालेली आंदोलनाची आगे आगे देखो होत आहे की म्हणायचं आपण शेवटी संयमानं आंदोलन करत आहेत गणपतीचं दिवस आहेत तिकडंही त्रास होणार नाही ह्याची काळजी आम्ही सगळ्यांनी घ्यायचा प्रयत्न केला आहे आणि शांततेच्या मार्गाने आंदोलन करून लोकशाहीमध्ये आपल्याला नैतिक अधिकार आहे आपल्या काही मागण्या मागण्या मान्य करायचं तर सरकारने द्यायच्यात नाही द्यायचा तो सरकारचा विषय आहे

विरोधकांकडे कशाला बोट दाखवता विरोधक सत्यत आहे का जरा आम्ही सत्तेत असतो तर आम्हाला काय भूमिका घ्यायची त्याची बांधिलकी आमची राहिली असती हा सत्तेत तुम्ही आहात तुमची बांधिलकी की आहे त्याची काय होणार आहे आता मराठा समाज ज्या उद्देशानं या ठिकाणी आला आहे की त्याला अपेक्षा आहे की सरकार त्यांच्या मागण्या पूर्ण करेल आणि त्या पद्धतीने त्यांचं आंदोलन चालू आहे बाकी आंदोलनाची दिशा पुढे कशी कशी ठरणार आहे ते आज काही सांगू शकणार नाही परंतु मराठा समाजाचा हा यलगार आहे आणि ह्या यलगारमध्ये स शासनानं सामंजस्याची भूमिका घेऊन विशेषतः कोणाचा ताटात ता, काढून कोणी देणार नाही कोणाला आणि आम्ही घेणार नाही परंतु याही समाजामध्ये मोठ्या प्रमाणात गरीब समाज आहे त्या गरीब समाजाला न्याय मिळायला पाहिजे एवढीच महत्त्वाची भूमिका आहे आता इशारा आता मी आंदोलन पुकारले जरांगे पाटलाने पुकारले मी बी त्यांच्या आदेशावर इथं आलो आहे मी इशारा कोण देणारा अरे आता जे काय होईल ते आता ठळल ना इथंच आहे ना सगळं आता जरांगे पाटील जरांगे पाटील जे आदेश देतील ते होईल त्याप्रमाणे आंदोलन होईल उद्धव ते उद्धव ठाकरे साहेबांशी मी काही बोललेलो नाही उद्धव ठाकरे आता मुंबईत हे म्हणल्यानंतर उद्धव ठाकरे येतील मग आता तुम्ही हे प्रश्न त्यांना विचारा ना माझ्यापेक्षा आम्ही वेगळ्या वेगळ्या सेनेच आहेत चला अरे बाबा आता त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली आहे मग त्यांनी त्यांची बांधिलकी ठेवून आता भूमिका या ठिकाणी केली पाहिजे आता मुख्यमंत्री मी मुख्यमंत्री नाहीये अरे उपमुख्यमंत्री तर तुम्ही आहेत ना तुम्ही सगळे बसून समानवासीयांना समाजस्याना हा विषय मिटवा ना हा विषय साहेब एकट्याचा नाहीये कोणाचा हा विषय सामाजिक विषय आहे एखाद्या विशिष्ट समाजाचा आहे आणि त्यामध्ये दुसऱ्याही समाजाला विश्वासात घेऊन हा विषय संपूर्ण सरकारचं कर्तव्य आहे